नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अहिल्यानगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 356 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5350 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5175 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 40 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चाळीसगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 70 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4791 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चालू आहे 5030 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 4901 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भोकर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 22 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5250 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 4900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राजुरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 162 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5240 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5225 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 727 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5375 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 235 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4550 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 4925 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 600 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5210 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5350 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मलकापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1800 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5395 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 132 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5050 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5415 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पूर्णा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 200 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5101 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5250 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 164 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5151 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5162 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5156 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जाफराबाद. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 225 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे जालना. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली 105 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 6378 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8105 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7921 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली 150 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 8050 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8050 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे 8050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 95 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5230 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली 160 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 4925 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5900 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 38 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5280 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.